नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे नेते चित्रलेखा पाटील आहे. मतदान अतिशय जवळ आहे आणि निवडणूक कार्यक्रम एवढा जवळचा आहे की प्रचाराला वेळ सुद्धा नाही देत. हे पहिल्यांदा इतिहासामध्ये मला वाटतं होत असेल. असो, तरी आताच ह्या निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने ह्या आपल्या विधानसभेला महायुती म्हणून शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी आणि बाकीचे भाजप सर्व एकत्र लढले. परंतु जे त्यांचे कार्यकर्ते होते, ज्यांनी मग सुनील तटकरे असतील, आमदार महेंद्र दळवी असतील, यांच्यासाठी अतिशय कष्टाने कामं केली.
हां.
अशा वेळेला येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये महायुती होईल किंवा युती होईल आणि आपल्याला तिकीट मिळेल आणि आपण जिंकून येऊ, अशा सर्वांना अशा अपेक्षा होत्या.
हं.
परंतु तसं काही झालं नाही. त्या सगळ्या गोष्टीवर पाणी फिरलं आणि प्रत्येकजण बिचारा एवढ्या कष्टाने नेत्यासाठी काम करत होता, त्यांचं स्वप्न धुळीस मिळालं.
हं. हं.
परंतु तुमची जर महाविकास आघाडी आपण जर पाहिली तर ती विधानसभेला पण एक होती, मला वाटतं लोकसभेला पण एक होती, आणि आता पहिल्यांदाच आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा एक आहे.
हं. हं.
तुमची कुठेही ताटाटूट झाली नाही.
हं.
तुम्ही अतिशय संयमाने सर्व निर्णय तुमच्या पार्टीने, सर्व पार्टीने जे पार्टी आहेत त्यांनी घेतले. तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता की स्वतःच्या स्वार्थासाठी आपण त्या पदावर जाऊन बसायचं आणि कार्यकर्त्याच्या निवडणुका आल्या की त्या कार्यकर्त्यांना तुम्ही आमच्यासोबत या नाहीतर युती आघाड्या कुठच्या कुठे करतात आणि त्या बिचाऱ्या कार्यकर्त्याचं मरण होतं. परंतु तुमच्या मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये असं कुठं झालेलं दिसत नाही.
मला वाटतं तुम्हीच सगळं बोललात, सगळं विश्लेषण तुम्हीच केलं आणि ते योग्य केलं, कारण की महाविकास आघाडीत फुटाफूट झालेली दिसत नाहीये. आमचं कायमच धोरण राहिले की आम्ही जनतेसाठी, शेका पक्ष ही एक केडर बेस पार्टी आहे, ती जनतेसाठी काम करते, सत्ता सेकंडरी येते. आणि यांच्यात खूपच दुफळी, खूपच विचित्र राजकारण आपल्याला दिसून येते आणि त्याचा निश्चितपणे फायदा हा शेतकरी कामगार पक्ष आणि मित्र पक्षांना होणार आहे.
ताई, आताच काही पक्षप्रवेश आमच्यात मला वाटतंय रामराज विभागामध्ये एक पक्षप्रवेश झाला.
हम्म.
ताई, मला कळत नाही की एवढ्या वर्षे शेतकरी कामगार पक्षामध्ये ही लोक असताना असं काय होतंय की शेतकरी कामगार पक्षाला त्यांना सोडून जावं जाऊन दुसरीकडे जावं लागतं.
नाही, तुम्ही जर त्याचा नीट अभ्यास केला ना तर त्यांच्यासोबत कोणी तशी लोक जाताना आपल्याला दिसली नाही. आणि ते का गेले तर तसंही काही कारण नाही आहे, कारण की त्यांना पक्षाने कायमच मान सन्मान दिला.
बरोबर,
आणि मला नेहमी वाटतं की पक्ष आपल्याला काही देत नसतो, आपण पक्षाला देणं लागतो. म्हणजे मी नेहमी या भावनेतनी काम करते की मी एक कार्यकर्ती आहे, तर मी पक्षाला काय देऊ, मी वाढवायला त्याला काय प्रयत्न करू, ही सम ही आम्हाला शिकवण आहे आणि तीच पुढे चालवली पाहिजे. तर ते का गेले, मला वाटतं त्यांचं नुकसान होईल त्याच्यात, कारण की तो पूर्ण विभाग हा शेतकरी कामगार पक्ष माइंडेड आहे.
शेका पक्षाच्या विचारांनी माइंडेड आहे आणि तिथे चांगली लोक काम करतात, हे करतात. त्याच्यामुळे यापुढे सुद्धा मला वाटतं तो विभाग आमचे उमेदवार मोहन शेठ धुमाळ आणि त्यांच्या सहकारी अंजुताईला खूप चांगला रिस्पॉन्स देईल.
ते जर आपण पाहिलं तर विधानसभेला तुमच्याच घरामध्ये ताटाटूट झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं वर्चस्व होतं. त्यांनी फॉर्मही भरलेले होते. पप्पू शेठ यांनी शहापूरमधून फॉर्म भरलेला होता मला वाटतं, आणि संजय पाटील हे त्यांच्यासोबत गेले होते, त्यांनी आपल्या चेंढरेमधून फॉर्म भरलेला होता. परंतु काल शेवटच्या दिवशी त्यांनी फॉर्म मागे घेतला. एक त्यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय लेवलची पार्टी आहे, राष्ट्रीय लेवलच्या पार्टीच्या माध्यमातून तुम्ही तिकीट भरता, राष्ट्रीय लेवलची पार्टी आहे, एवढी मोठी पार्टी आहे, आम्ही त्या पार्टीमध्ये आहोत, परंतु एवढ्या मोठ्या पार्टीचं तिकीट परत तुम्ही मागे घेता, ह्याच्यामुळे तर पार्टीचा अपमान नाही आहे का? ते का फॉर्म मागे घेतायत, कशामुळे मागे घेतायत? कारण की शेतकरी कामगार पक्षामध्ये एवढ्या वर्षी त्यांनी काम केलेलं होतं, संपूर्ण शेका पक्ष हा आम्ही घेऊन जाऊ असं त्यांचं म्हणणं होतं, पण त्यांनाच फॉर्म मागे घ्यायला लागला.
नाही, ते का फॉर्म मागे घेतात ते तेच सांगू शकतात, त्यांची मुलाखत तुम्ही घेतली पाहिजे. पण ओव्हरऑल मला असं वाटतं की रिस्पॉन्स नाही आहे. आज सर्वसामान्य जनतेचा विश्वास आणि निष्ठा ही शेका पक्षावर आहे आणि रिस्पॉन्स हा शेतकरी कामगार पक्षाला आहे. त्याच्यामुळे जे फुटीर झाले त्यांना रिस्पॉन्स मिळत नाही, मतं कधी जात नसतात. आता तुम्ही मानकुळ्याचं उदाहरण घ्या. मानकुळ्यामध्ये पूर्वीच्या इलेक्शनला पंडित शेठ सहाशे मतांनी मायनस होते. माझ्या तिथले सरपंच निघून गेले, भाजपत गेले, ज जगूमामा. पण आता मला दोनशेचाच मायनस आहे, मग चारशे मतं वाढली कशी? मग हा कार्यकर्ता जाऊन मतं गेली नाही.
बरोबर.
तर मतं ही व्यक्तीकडे नसून ही झेंड्याकडे, आणि सर्वसामान्य माणसाला झेंड्यावर आणि झेंड्या आमचं कसं काम आहे, आमचं एक करेसो कायदा असं नाहीये, आम्ही सगळे मिळून काम करतो. तुम्ही कधीही बघा, आमची स्टाईल ही एकत्रित येऊन काम करण्याची आहे शेका पक्षाची. तर त्याच्यामुळे त्या पद्धतीनेच आमचं काम आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी त्याचा फरक पडत नाही फार.
ते आता जर तुम्ही पाहिलं तर मागच्या वेळेला तुमचे सातपैकी पाच अलिबागमध्ये जिंकले होते, दोन शिवसेनाचे जिंकले होते. आता तुम्ही आज युतीमधून लढताय, महाविकास आघाडीमधून लढताय, दोन तुम्ही त्यांना दिलेत, पाच तुमच्याकडे आहेत.
हो.
मुरुडमध्ये मला वाटतं राजपूरमध्ये तुम्ही उमेदवार दिलात नाही आणि इथे कोरले प्रशांत यांना दिलेलं आहे.
प्रशांत मिसाळना
म्हणजे तुम्ही सगळे व्यवस्थित तुमचं समत आहे.
रोह्यामध्ये आपण उमेदवार आहे आपला.
हा, रोह्यामध्ये तुम्ही त्या तिकडे घोसाळ्याला उमेदवार दिलेला आहात. तर या टोटल दहापैकी सहा तुम्ही, बाकी उर्वरित मित्रपक्ष. अशा पद्धतीने आता या दहापैकी किती जागा तुम्ही जिंकून येणार याला असं तुम्हाला वाटतं ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये?
मला असं वाटतं चांगल्या जागा निवडून येतील आणि रिस्पॉन्स चांगला मिळेल आणि चांगलं यश आम्हाला मिळेल अशी मला अपेक्षा आहे. आणि इनफॅक्ट विनंती आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मतदार राजांना विनंती करते की झेडपीमध्ये शेका पक्ष आणि मित्रपक्ष असणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे? कारण की गोरगरिबाचं काम शेका पक्ष करतो. जे मेन म्हणजे जे उमेदवार आम्ही दिलेत ते सगळे एज्युकेटेड आहेत. आम्ही दोन ते तीन वकीलच उभे केले, सिव्हिल इंजिनियर उभे केले, आम्ही तरुण पिढीला यावेळेस संधी दिली आहे. त्याच्यामुळे मी वोटर्सना अपील करते, जे शेका पक्षाचे वोटर्स आहेत त्यांना पण आणि न्यूट्रल मत आहेत त्यांना पण आणि विरोधात मत आहेत त्यांना पण, जर या तालुक्यात भूमिपुत्राचं काम करायचं असेल, सर्वसामान्याचं काम करायचं असेल, जर या तालुक्यात प्रामाणिकपणे झेडपी आणि पंचायत समितीच्या स्कीम तुम्हाला तुमच्या गावात तळागाळापर्यंत न्यायच्या असेल तर शेका पक्षाचा सर्वसामान्य प्रामाणिक निष्ठावंत माणूस आणि मित्र पक्षाचा माणूस तिथे झेडपीत असणं खूप गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. आणि एकीकडे आपण बघतोय बलाढ्य लोक बिलं काढणारी, सगळीकडे रस्त्यांची दुरावस्था आहे, सगळीकडे हुकुमशाही माजलेली आपण बघतो. तर अशा वेळी आम्ही जनतेलाच ताकद दिली आहे, जनतेतलीच माणसं उभी केली आहे, आमच्या घरचा कोणीच उभा राहिला नाहीये. तर अशा वेळी त्यांना तुम्ही निवडून देणं ही तुमच्या हिताचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःचं हित करा आणि त्यांना निवडून द्या. मला तर वाटतं त्यांची आणि राजा केणीचीच एवढी झुंपली आहे की त्याच्यात काय आमची मुलगी सायलेंट किलर जिंकून येणार आहे तिथे. त्याच्यामुळे ते मला वाटतं त्यांना बोलले असतील. तर एनिवे तो विषय नाहीये. विषय हा आहे की आजपर्यंत त्या खारेपाटात पक्षांनी काम केलं आणि पक्षाच्या लोकांनी काम केलेलं आहे. सुप्रियाताईंनी केलंय, जयंतभाईंनी केलंय, यांना सुद्धा आपण पक्षाच्या माध्यमातून तिकीट दिलं, त्या पक्षांनी काम केलं. आणि जी आज आपण पूजा भगतगिरी मुलगी दिली आहे, ती एक वकील आहे, तिचं कुटुंब शेका पक्षाबरोबर तीन पिढ्या ठाम आहे. तिच्या वडिलांनी अनेक वाड्यांना पाणी दिलंय. तर त्याच्यामुळे चुटपुटीत मुलगी जी लोकांचं काम करेल, जिला लोकांची जाण आहे, की ती त्यांच्या डिफेंडरची वाट नाही बघत, स्कूटीवर जाते आणि लोकांचं काम माझी पोरगी करून येईल, अशी आपण चांगली मुलगी दिलेली आहे. तर मला खूप विश्वास आहे. आणि मेन म्हणजे तिथे तिथले कार्यकर्ते गावोगावचे खूप स्ट्रॉंग आहेत. तुम्ही बघा, ज्येष्ठांपासून यंग पर्यंत प्रत्येक गावचे कार्यकर्ते तिथे फिरतात, नियोजन करतात आणि खूप चांगला रिस्पॉन्स शेका पक्षाला तिथे मिळेल आणि हे दोघं भांडत राहतील.
ताई, मी आताच मला वाटतं राजा केणी यांची माझी एक मुलाखत घेतलेली आहे, ती तुम्हाला प्रसारित होईल चॅनेलवर.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेला राजा केणी असे म्हणाले की हा जो काही विकास आहे खारेपाटाचा विकास हा स्वर्गीय जे नेते आहेत शेकापचे त्यांनी केलेला आहे, जयंत पाटील यांनी केलेला आहे.
हम्म.
हे जे काही पेझारीचे पाटील आहेत, जयंत पाटलांशी आमचं काही वैर नाही, त्यांच्याबद्दल आम त्यांनी आम्हाला कधीही कुठं त्रास दिलेला नाही, आमच्यावर खोट्या केसेस दाखल केलेल्या नाहीत, कुठेच आम्हाला त्रास दिलेला नाही.
हम्म.
परंतु हे पेझारीचे पाटील आहेत, ह्या पेझारीच्या पाटलांनी आम्हाला त्रास दिलेला आहे. इथे मोठमोठ्या कंपन्या होत्या, त्या कंपन्यांना ते त्यांचे हप्त्याचे पैसे कमी मिळते मिळतात म्हणून त्यांनी त्या कंपन्या तिथून पळून लावल्या, लोकांचा त्याच्यामुळं रोजगार दिला.
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला हा त्रास जो आहे हा पाटलांचा त्रास आहे. तर ताई खऱ्या अर्थाने तुम्ही एकच एकाच कुटुंबामध्ये आहे, परंतु एवढ्या प्रमाणामध्ये तिथे लोकांना त्रास त्यांनी दिलाय असं राजा केणी यांनी त्यांच्याच मुलाखतीमध्ये माझ्या माध्यमातून सांगितलंय. तर हे आता हळूहळू उघड व्हायला लागलेलं आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये त्यांनी जनतेला तिथं त्रास दिलेला आहे, त्याच्यामुळं कदाचित त्यांना फॉर्म मागे घ्यायची वेळ इथं आलेली आहे असंच एकंदरीत वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय की कशा पद्धतीने तिथलं राजकारण आता तुम्ही आता कमान हातात घेतल्यानंतर बदलणार आहात?
तिथलं राजकारण मेनली ती पक्षाची मतं आहेत.
बरोबर,
हां, पक्षाने आज तिथे काम केलेलं आहे. काही नेत्यांनी आमच्यातल्या आमच्याच कुटुंबियांनी गद्दारी केली झेंड्याबरोबर आणि ते पक्ष सोडून गेले आणि लोक त्यांच्याबरोबर गेली नाही, कारण की कोणालाच ती गद्दारी आणि तो तो स्वभाव आवडला नाही, की तो विचार आवडला नाही की असं करणं रॉंग आहे ना. आज ज्यांनी आपल्याला दिलं, कोणी आज मला कोणी उभं केलं, मला चित्रलेखा पाटील उर्फ चिवताई कोणी बनवलं, लाल बावट्याने बनवलं, मी कोणी नाहीये, मी नथिंग आहे, एक साधी मुलगी आहे सर्वसामान्य. तर ते तुम्ही विसरलात तर जनता तुमच्या पाठीशी येत नाही, हे लक्षात घ्या. आणि यापुढे सुद्धा सायकल वाटप असो, कामं असो, आत्ताच्या या तीन ते चार महिन्यात जयंतभाईंनी स्वखर्चाने चार ते पाच रस्ते केले आदिवासी वाड्यांवरचे. मग पाण्याची कामं असो, नोकऱ्यांची कामं असो, संस्थांमध्ये तिथे नोकऱ्या घरोटी देण्याची कामं असो, जी एस डब्ल्यू मध्ये भूमिपुत्रांना लावण्याचं काम असो, वेगळे प्रश्नांवरती पोलीस स्टेशनला याला सपोर्ट करणं असो, हे पक्ष आणि जयंतभाई करत आले आणि यापुढे सुद्धा करणार. आणि आता पूजाच्या माध्यमातनं, धनुभाऊच्या माध्यमातनं, इथल्या आमच्या उघडाभाऊच्या माध्यमातनं अजून अजून तिथे कामं होईल. आता भोमोलीला तुम्ही बघा, मी स्वतः माझ्या इलेक्शनमध्ये मी पडल्यानंतर तिथे शेड आणि दोन कामं करून दिले स्वखर्चाने. तर उलट माझी, मी तुम्हाला सांगते, माझ्या इलेक्शनच्या वेळेस माझी तिथल्या कार्यकर्त्यांबरोबर तेवढं बॉन्डिंग नव्हतं डे टू डे.
संपर्क नव्हता.
त्यांनी माझं खूप प्रामाणिक काम केलं, खूप चांगलं काम केलं. पण आज जसं माझं रामराज पट्ट्यात घर टू घर कॉन्टॅक्ट आहे, तसं कॉन्टॅक्ट झाल्यावर उलट अजून वेगाने मी त्यांचं काम करू शकते, सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत जास्ती चांगलं पोहोचू शकते.
बरोबर,
आणि खारेपाटातले शेका पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे सोनं आहेत, ते एवढं सुंदर काम करतात, एवढे ठाम आहेत, एवढे निष्ठावंत आहेत. आणि यापुढे मी आश्वासन देते कुर्डूस मतदारसंघातल्या सगळ्यांना की तुमच्या निष्ठेची आम्हाला इतकी किंमत आहे की स्पोर्ट्स असो, एज्युकेशन असो, आपण आता तिथे नवं पार्टी ऑफिस पण बनवलंय, नवं शेतकरी भवन बनवलंय इथल्यासारखं, तर मी स्वतः तिथे आठवड्यातनं दोनदा बसणार आहे. आणि अजून जनतेचे प्रश्न कसे सोडवता येतील, हे सत्ता समीकरण इलेक्शन चालू राहील, याच्यावर मला जास्ती चर्चा नाही करायची, त्याच्यावर कसं जास्ती त्या लोकांचा विकास करता येईल ह्याच्याकडे माझं पूर्ण लक्ष असेल.
बरोबर.
दोन प्रकारचे विकास आहेत, व्यक्तिगत विकास आणि सार्वजनिक विकास.
हे गरजेचं आहे. आणि लोकांना आमच्यावर विश्वास आहे, कारण की आम्ही जिथे आहोत तिथे ठाम आहोत. त्याच्यामुळे आज काय झालंय, सगळेजण शेका पक्ष आणि मित्र पक्षांना का प्रेफर करतात? विश्वासार्हता. आता तुम्ही ह्याचं उदाहरण घ्या, राजाबाई ठाकूरना लोक राजाबाई ठाकूरना लोक मतं का देणार? पप्पांचे स्वर्गीय पप्पांचे जे पुत्र आहेत ते उभे. तिथली लोक काय बोलतात की हा रिलायबल आहे, हे एकाच पक्षात आहे, त्यांच्या कुटुंबात पण उन्हाळे पावसाळे आले. पण ते असं नाही ना की काल, आता छोटंम शेठ बघा, काल आमदारांना खूप शिव्या देत होत्या आणि आज एकदम त्यांचा दरवाजाच उघडायला जातात. लोकांनी बिचारांनी समजायचं काय? तुम्ही लोकांच्या बरोबर खेळ नाही करू शकत ना. तुम्ही जे आहात ते आहात आणि ते तुम्ही लोकांसमोर घेऊन जा जे आहात ते लोक तुम्हाला स्वीकारतील नाही स्वीकारतील हा त्यांचा प्रश्न आहे.
तर आपल्यासोबत चित्रलेखा पाटील होत्या. येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषदेची निवडणूक आहे त्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळेल. शेतकरी कामगार पक्षांनी मला घडवलं, मला कोणी ओळखत नव्हतं आणि त्या झेंड्याखाली मी प्रामाणिकपणे आणि माझे सर्व इतर प्रामाणिकपणे काम करत आहेत. जे तुमची ज्यांनी आमच्याशी गद्दारी केली त्यांना त्यांचं काय ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहितीच आहे, मला सांगायची आवश्यकता नाही. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.